पंचनामा करण्यात आलाय. बसमध्ये तांत्रिक बिघाड होता का? आरटीओ अधिकाऱ्यांकडून तपासणी करण्यात आली आहे. तर अपघातग्रस्त इलेक्ट्रिक बेस्ट बसमध्ये तांत्रिक बिघाड नव्हता असा दावा तज्ज्ञांनी केलाय. तांत्रिक बिघाड असता तर इलेक्ट्रिक बस चाललीच नसती अशी माहिती तज्ज्ञांकडून मिळते.
काही काल अपघात झालेला आहे, त्याची तांत्रिक तपासणी करण्याचं काम चालू आहे. आमचे अधिकारीही इथे आहेत, बेस्टचे ऑफिसर्स आहेत आणि ओलेक्ट्रा जी कंपनी आहे बस मॅन्युफॅक्चरर, त्यांची सर्व्हिस मॅनेजर वगैरे इकडे आलेले आहेत. त्यांचा एकत्रित जो काही अहवाल प्राप्त होईल आमचा सर्वांचा, त्याच्यानुसार जो काही निष्कर्ष असेल तो काढला जाईल आणि आमच्या वरिष्ठ कार्यालयास कळवला जाईल.
महत्वाची बाब म्हणजे ब्रेक फेल होते का, ब्रेक
असा दावा चालकाने केला होता.
एक्सटर्नल जी काही वाहनाची तपासणी सध्या केलेली आहे त्याच्यात तरी परिस्थिती योग्य वाटते, पण एक पूर्ण जो काही मशीनचा अहवाल किंवा सगळ्या ज्या गोष्टी येतील त्याच्यानंतर बऱ्याच गोष्टी क्लिअर होतील.
ते जाणून घेऊया. शिल्पा, खरं तर काल रात्री अपघात घडला, त्यानंतर आतापर्यंत प्रत्येक सेकंदाला प्रत्येक मिनिटाला नवनवे अपडेट समोर येत आहेत. काय नेमकं घडतंय आत्ताच्या क्षणाला? आरटीओ अधिकाऱ्यांची सुद्धा प्रतिक्रिया आपल्यापर्यंत पोहोचते.
नक्कीच विक्रांत, आपण जर पाहिलं तर भीषण अपघात होता आणि या अपघातामध्ये 7 जणांचा मृत्यू झाली असल्याची माहिती समोर आलेली आहे. सध्या मी kurla डेपोमध्ये आहे आणि आपण बघू शकतो बेस्टच्या बस या आतमध्ये जात आहेत, बाहेर येत आहेत आणि अपघात झालेली बस देखील या डेपोमध्ये ठेवण्यात आलेली आहे. मृतांचा आकडा आता सध्या 7 वर पोहोचलेला आहे आणि 49 जण जखमी झालेले आहेत. 332 क्रमांकाची बेस्टची इलेक्ट्रिक बस होती. कुर्ल्याहून अंधेरीकडे जात असताना या बसचा अपघात झालेला आहे. विशेष म्हणजे या बसवर जो ड्रायव्हर होता तो 1 डिसेंबरला संजय मोरेची नियुक्ती झाली होती आणि त्याला इलेक्ट्रिक बस चालवण्याचा अजिबात अनुभव नसतानाही बस चालवण्यास दिली होती. त्याने फक्त 10 दिवसाचं ट्रेनिंग घेतलं होतं. संजय मोरे बेस्टमध्ये कंत्राटी बस चालक म्हणून कामाला लागला होता आणि काल हा भीषण अपघात चाललेला आपल्याला पाहायला मिळत आहे. आरटीओचे अधिकारी असतील, बेस्टचे कर्मचारी अधिकारी असतील, हे देखील kurla डेपोमध्ये येत आहेत. बेस्टची जी बस आहे तिची तपासणी करत आहे. आरटीओच्या अधिकाऱ्यांनी जी तपासणी केलेली आहे त्या तपासणीमध्ये बसचा ब्रेक फेल नसल्याची माहिती समोर आलेली आहे. त्यामुळे आता आपल्याला असं माहिती समजत आहे की बेस्टची बसचा जो ब्रेक होता तो देखील फेल झालेला नव्हता. त्यामुळे आता ह्या बसवर जो ड्रायव्हर होता संजय मोरे, त्याला कुणी नियुक्त केलं होतं, जी ही कंपनी आहे, जी कंपनीकडून हा ड्रायव्हर पुरवला गेलाय, त्याची अधिकृत माहिती समोर आल्यानंतर नक्की काय प्रकरण होतं हे समजेल. आणि विशेष म्हणजे जो ड्रायव्हर आहे संजय मोरे, त्याला दुपारी kurla कोर्टात हजर करण्यात येणार आहे आणि त्याच्याकडून माहिती घेतली जाणार आहे. पोलीस कस्टडी देखील दिल्याची शक्यता निर्माण होत आहे आणि त्या पोलीस कस्टडीमधून अधिकृत माहिती आपल्याला मिळेल.
थोड्या वेळातच इथे बेस्टचे जे कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत, ते देखील इथे दाखल होणार आहेत. आरटीओ विभागाकडून पूर्णपणे तपासणी केली जात आहे. मात्र यामध्ये बसचा कुठलाही दोष नसल्याचं समोर येतोय. त्यामुळे नेमकं ड्रायव्हरने जी ही बस हातात घेतली, ती बस चालवताना जो हा भीषण अपघात झालेला आहे त्यामध्ये सध्या 7 जणांचा आकडा मृत्यू झाल्याचा समोर आलेला आहे. अजून देखील मृत्यूचा आकडा.
बरं, त्यामुळे या प्रकरणात आणखी काय काय घडतं, नेमकं कोणाकोणाला दोषी धरलं जातं आणि मग काय कारवाई होते हे पाहायचंच आहे. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.